मनगोळी येथे मागील भांडणाच्या रागातून दोघांना सहा जणांनी मिळून स्टीलच्या बकेटने केली मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी येथील जिल्हा परिषद शाळेसमोर ओंकार रामजी पाटील वयवर्ष एकवीस, प्रतीक कुबेर माने वयवर्ष बावीस, दोघेही राहणार मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर यांना मागील भांडणाच्या रागातून यादव शिवप्पा घंटे, शिवम यादव घंटे आणि इतर चार जणांनी मिळून काठीने आणि स्टीलच्या बकेटने बेदम मारहाण केली. ही मारहाण पंचवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास झाली. या मारहाणीत दोघांनाही जबर मुकामार लागल्याने मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करून रेफरने दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी स्वतःहून दाखल झाले. दोन्ही रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.